केंद्र आणि राज्य शासनाकडून मोठ्या प्रमाणावर निधी येऊन सुद्धा Kolhapur महापालिकेकडून जनतेच्या हिताची कामं गतीनं होत नाहीत, त्याची आपण गंभीर दखल घेतली असल्यानं अधिकारी आणि खाते प्रमुखांनी अधिकाधिक सतर्क राहावं. तसंच Kolhapur शहरातील सर्व विकास कामं तातडीनं मार्गी लावावीत. विकास कामांच्या पूर्ततेबद्दल कालबद्ध कृती कार्यक्रम आखून त्याची अंमलबजावणी करावी, अशा विविध सूचना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी महापालिका प्रशासनाला सोमवारी दिल्या. Kolhapur महापालिकेत गेली 5 वर्ष प्रशासक राज असल्यानं Kolhapur शहराच्या सर्वांगीण विकास कामाचा डोलारा डळमळीत झाल्याचं चित्र निर्माण झालंय. रस्ते, पाणी, लाईट्स, नागरी स्वच्छता ही मूलभूत कामंसुद्धा महापालिकेकडून नीट पार पाडली जात नाहीत. याबाबत अनेक संघटना Kolhapur महापालिकेच्या कारभाराविरोधात आक्रमक आंदोलनं करत आहेत. त्यामुळं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी Kolhapur महापालिकेच्या कारभारात लक्ष घातलंय. 3 ऑक्टोबर रोजी त्यांनी Kolhapur महापालिकेत सर्व खातेप्रमुख आणि अधिकाऱ्यांची बैठक घेऊन काही सूचना आणि आदेश दिले होते. त्याची कितपत अंमलबजावणी झाली याचा लेखाजोखा जाणून घेण्यासाठी नामदार आबिटकर यांनी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात पुन्हा बैठक घेतली. जवळपास 10 ते 15 मुद्द्यांवर 3 तासांहून अधिक काळ सविस्तर चर्चा झाली. यामध्ये रिंग रोडचा विकास, TDR देण्यातील किचकट आणि वेळखाऊ प्रक्रिया, यापूर्वी झालेले घोटाळे, पाणी पुरवठा विभाग, 100 कोटी रुपयांच्या रस्ते विकासाची गती, हद्दवाढ या मुद्द्यांवर भर दिला. ही कामं दप्तर दिरंगाई न करता मार्गी लावावीत असं सांगत शहराच्या विकासासाठी TDRचं धोरण खुलं केलं. तसंच यापूर्वी झालेल्या TDR घोटाळ्यांची चौकशी करण्याचे संकेतही नामदार आबिटकर यांनी दिले.
लोकांना सुटसुटीत पद्धतीनं भूमी अभिलेख कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयातले सगळ्या ज्या काही मान्यता आहेत त्या तात्काळ देतील आणि त्याचबरोबर ADTP या सगळ्या TDRचा अधिकाधिक लोकांपर्यंत जाऊन TDR घेऊन अधिकाधिक लोकांनी शहराच्या विकासामध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीची विनंती करायची आहे. याचा फायदा असा होणार आहे की जे काय रिंग रोड आहेत शहराच्या विकासामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एकूण वाढत असणारं ट्रॅफिक, त्यासाठी रिंग रोड की जे रिंग रोड जर व्हायचे असतील तर TDR हा ऑप्शन आमच्या सगळ्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. सर्व नागरिकांना आम्ही त्याच्याबद्दल आवाहन करणार आहोत. पुढच्या 90 दिवसाचा कालावधी जो आहे त्या 90 दिवसांच्या पेक्षा सुद्धा शक्य झालं तर 40-45 दिवसांमध्ये सुद्धा या सगळ्या TDRच्या माध्यमातून शहरातले सगळे रिंग रोड चांगल्या पद्धतीने करण्यासाठी आपण प्रयत्न करतो.
Kolhapur महापालिकेचा बंद पडलेला डांबरी प्लांट पुन्हा सुरू करा आणि त्यातून रस्त्यांच्या पॅचवर्कची कामं हाती घ्या, अशी सूचनाही नामदार आबिटकर यांनी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना केली. सर्व रस्ते सिमेंटचे करण्याचं नियोजन आबिटकर यांनी जाहीर केलं. रस्ते दुरुस्तीसाठी राज्य शासनाची मित्रा संस्था आणि जागतिक बँक यांच्याकडून निधी उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न केले जातील, असा नामदार आबिटकर यांनी सांगितलं.
Kolhapur महापालिकेच्या शहरात अनेक ठिकाणी खुल्या जागा आहेत. या जागांवर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाली आहेत. ती हटवून त्या जागा महापालिकेनं ताब्यात घ्याव्यात. रिंग रोडचा विकास होण्यासाठी ब्ल्यू लाईनची तपासणी व्हावी, शहराची पाणीपुरवठा यंत्रणा सक्षम करावी यासह अन्य सूचनाही नामदार आबिटकर यांनी महापालिका प्रशासनाला केल्या. पुढील आठवड्यात आणखी एक बैठक घेतली जाणार आहे. Kolhapur शहरातील मिळकतधारकांना प्रॉपर्टी कार्ड दिली जातील, त्याचा लाभ 40,000 प्रॉपर्टीधारकांना मिळेल असंही त्यांनी घोषित केलं. यावेळी आमदार अमल mahadik, राजेश क्षीरसागर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, जल अभियंता हर्षजित घाटगे यांच्यासह सर्व अधिकारी आणि खाते प्रमुख उपस्थित होते.